धोंड्या धोंड्या पाणी दे म्हणत तरुणांचे वरुण राजाला साकडे. वरुण राजा प्रसन्न व्हावा यासाठी विविध युक्त्या लढवल्या जातात. तर अर्धापूर येथे धोंड्या धोंड्या पाणी दे साय माय पिकू दे असे म्हणत तरुणांनी अंगाला लिंबाचे डहाळे गुंडाळून वरुण राजाला साकडे घातले आहे. अर्धापूर येथील शेतकऱ्यांनी थोडाफार पाऊस झाल्याने पेरणी केली होती. चार दिवस झाले पाऊस न आल्यामुळे ऐन पावसाळ्यात पावसाने दांडी मारली की शेतकऱ्याच्या जीवाची घालमेल होते. मग वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जातात. अर्धापूर येथील तरुण सचिन शिंदे, रवी शितोळे, आकाश शिंदे, रोशन बाबर, अर्जुन बाबर, करण शेगर आदींनी वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी व अंतर्मनातील भाव वरुण राजाला कळावे यासाठी ओले अंग करून अंगाला लिंबाचे फाटे गुंडाळून लाकडावर लिंबाचे फाटे ठेवून त्यावर बेंडकुळी ठेवून धोंड्या धोंड्या पाणी दे म्हणत वाजत गाजत वरुण राजाला साकडे घातले.
पावसासाठी आम्ही करायला लागले. दिवस झाले पाऊस नव्हता. म्हणजे म्हणजे ओल्या अंगाने हे आम्ही ढाळे बांधलेले अंगाला, हे त्याच्यामुळं तोंडी बांधली आहे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
पावसासाठी आम्ही करायला लागले. म्हणजे आता हे चार पाच दिवस झाले पाऊस नव्हता. हे आ- ओल्या म्हणजे हे ढाळ म्हणजे ओ- म्हणजे ओल्या अंगाने हे आम्ही ढाळे बांधलेले अंगाला हे, त्याच्यामुळं पाऊस पडला.